सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी दीपाली, दीपाली डिझायनर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आपल्याला ह्या ब्लाऊजची डिझाईन बनवायची आहे डोरीपासून आणि या ब्लाऊजची स जी साडी आहे ती ब्लॅक कलरची आहे आणि ब्लाऊज आहे रेड कलरचं. तर आपण याच्यासाठी आता रील इथे काढून घेतलेली आहे रेड कलरची आणि ब्लाऊज स्टिच करायची आहे आपल्याला डिझाईन. आता चला तर समोर कंटिन्यू करा व्हिडिओ, आपण डिझाईनला सुरुवात करत आहे. तर इथं ब्लॅक साडी असल्यामुळे मी याला रेड याला ब्लॅकचं कॉम्बिनेशन करत आहे डिझाईनसाठी. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला डोरीपासून याला खूप सुंदर अप्रतिम अशी ब्लाऊज डिझाईन आपल्याला तयार करायची आहे. खूप सोप्या पद्धतीनं इथं सांगितलेलं आहे मैत्रिणींनो मी, तर लक्षपूर्वक बघा आणि व्हिडिओ स्किप करू नका. तर अशा पद्धतीने आपल्याला डोरीला डिझाईन बनवायची आहे डोरीपासून. तर अशा पद्धतीने हे बघा असं आपल्याला एक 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 जॉईंट देत अशी डोरीपासून आपल्याला तयार करून घ्यायची आहे डिझाईन. तर पूर्ण गळ्याला मी अशीच ब्लाऊज डिझाईन तयार करून घेणार आहे. तर नवीन ताई चॅनलवरती असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लाऊज डिझाईनचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन ब्लाऊज डिझाईनचे नोटिफिकेशन येतील. मी नवीन ब्लाऊज डिझाईनचा व्हिडिओ टाकला का तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येतील, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर कंटिन्यू करा व्हिडिओ मैत्रिणींनो. बघा खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन इथे तयार करू आपण. अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे डोरी. थोडं कॅमेऱ्यामध्ये प्रॉब्लेम आहे, इग्नोर करा मैत्रिणींनो. हे बघा अशा पद्धतीने खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन पूर्ण तयार झाल्याच्या नंतर ही दिसते. हे बघा पूर्ण गळ्याला अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. खूप छान अशी ही डिझाईन तयार होणार आहे या पद्धतीने. तर पूर्ण गळ्याला आपल्याला असं स्टिच करून घ्यायचं आहे डोरीपासून. आणि ही जी डोरी बाजूला दिसत आहे त्याच्यावरती परत आपल्याला दोन शिलाई मारून घेऊन त्याला पॅक करायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो डिझाईन बनवण्यासाठी.
खूप छान दिसते घातल्यानंतर ही ब्लाऊज डिझाईन. ह्या पद्धतीने बघा. इथं आकार आल्यामुळे, पानगळ्याचा आकार आल्यामुळे थोडा आपल्याला आता समोर घ्यायचा आहे, तेवढी जागा आपल्याला सोडून द्यायची आहे. तिथं आपण फूल तयार करून लावणार आहोत, त्याने सुद्धा अजून डिझाईनला लुक येणार आहे. तर इकडं पण पूर्ण गळ्याला आपण आता ही डिझाईन तयार करून घेणार आहोत, इकडच्या साईडने सुद्धा. तर अशाच नवीन नवीन डिझाईन मी चॅनलवरती अपलोड करत राहीन मैत्रिणींनो, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तीस रुपयाच्या दोरीपासून आपण इथे खूप सुंदर अशी डिझाईन तयार केलेली आहे मैत्रिणींनो. आणि साडीचा कलर आणि कॉम्बिनेशन असल्यामुळे याला खूप सुंदर असा लुक येत आहे. तर पूर्ण मी आता स्टिच करून घेते. इथून समोर आपली इथे डोरी कट झालेली आहे, तर आपण समोर इथे जॉईंट देऊन अशी डिझाईन पूर्ण गळ्याला तयार करून घेऊ. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मी इथे फूल तयार करण्यासाठी चार इंचाची इथे पट्टी घेतलेली आहे ब्लाऊज पीसच्या कपड्याची. चार इंचाची रुंदीला आणि लंबीला आपल्याला भरपूर घ्यायचा आहे कपडा. आणि बघा उलटा सुईचा कपडा व्यवस्थित पाहून आपल्याला फोल्ड करून त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्याच्यावर शिलाई मारून घ्यायची आहे. व्यवस्थित खालचा वरचा कपडा पकडून आपल्याला याच्यावरती शिलाई मारून घेतलेली आहे आपण. खूप छान असं हे फूल तयार होतंय मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने. ज्या नवीन ताई शिकणार नाही असाल त्यांच्यासाठी खूप छान असा हा व्हिडिओ आहे. तरी ते आपलं स्टिच करून झालेला आहे. आता मी सुईमध्ये धागा ओवलेला आहे चार पदरी आणि याला आपल्याला टाका मारून घ्यायचा आहे इथे आणि पलटी मारून घ्यायची आहे या कपड्याला फ्रील तयार करण्यासाठी. आपल्याला फ्रील तयार करायची आहे याच्यापासून. तर उलट सुईचं टोक याच्यामध्ये टाकून आपण याला पलटी मारून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने मैत्रिणींनो.
हा कपडा आपल्याला पलटी मारून घ्यायचा आहे, म्हणजे सोयीचा करून घ्यायचा आहे सरळ. शिलाई आतमध्ये दबते आणि आपला जो सव्वाचा कपडा आहे तो वरती येत आहे. हे बघा, अशा पद्धतीने दोरा खेचून घ्यायचा आहे, जेणेकरून उलटा भाग आतमध्ये जाईल आणि सोयीचा भाग वरती येईल. हे बघा, अशा प्रकारे खूप सोपी पद्धत आहे हे तयार करण्यासाठी फ्रिल. इथे आपल्याला सुईचा धागा कट करून घ्यायचा आहे आणि इथे छान असा कपडा प्रेस हाताने प्रेस करून घ्यायचा आहे. जी शिलाई आहे ती खालच्या साईडला दाबायची आहे आणि इथे आपल्याला अशा वरच्या साईडला प्लेटा मारून याची फ्रिल तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला याची फ्रिल तयार करून घ्यायची आहे मैत्रिणींनो. बघू शकता तुम्ही, खूप सोपी पद्धत आहे. अशीच एक एक प्लेट टाकून आपल्याला याची फ्रिल तयार करून घ्यायची आहे. थोडा वेळ लागतो पण ब्लाऊज डिझाईनला एकदम फिनिशिंग येते आणि खूप सुंदर असं लुक येते. तर कोणतंही काम घाईनं न करता आरामशीर करायचं, आरामात करायचं, तेव्हाच ब्लाऊजला फिनिशिंग येणार. आपण कोणतंही काम घाई गडबडीत केलं तर ते काम व्यवस्थित होत नाही. त्यामुळे कोणतंही काम हातात घ्यायचं तर माइंड आपला साफ असला पाहिजे, माइंड आपला शांत असला पाहिजे. अशा पद्धतीने बघा, पूर्ण वेळ द्यायचा आपला. ब्लाऊज डिझाईन छान लुक आलं पाहिजे त्यासाठी. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण प्लेट आम्ही टाकून घेत आहे इथे. याची खूप सुंदर अशी फ्रिलचं फूल तयार होतं मैत्रिणींनो. आपल्याकडे साडीचा कपडा असतात, आपण त्याचंसुद्धा ब्लॅक कलरचं इथे फूल तयार केलं असतं, पण साडीचा कपडा नसल्यामुळे मी ब्लाऊज पीसच्या कपड्याचंच हे फूल तयार करून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला याचं फूल तयार करून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. जो वरचा भाग आहे तो आपल्याला असा आतमध्ये दाबून घ्यायचा आहे आणि ते सुईच्या साहाय्याने आपल्याला याला पॅक करून घ्यायचा आहे.
येथे आपल्याला सुईच्या साहाय्याने पॅक करून घ्यायचं आहे फूल अशा पद्धतीने. असं छानसं आपलं फूल तयार झालेलं आहे. तर हे बघा, आपण इथे आकारावरती थोडी जी जागा सोडली होती तिथे आपल्याला हे फूल लावून घ्यायचं आहे. तर बघा, हे बघा, इथे आपल्याला हे फूल मधोमध लावून घ्यायचं आहे. खूप छान असं लुक आलेला आहे. आणि आपल्याला त्या फुलावरती लटकन बनवण्यासाठी हे बघा, मी इथे कपडा घेतलेला आहे आणि आपल्याला त्याचं असं लटकन तयार करून घ्यायचं आहे. दोरीसुद्धा मी इथे ब्लॅक कलरचीच घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथे लटकन तयार करून घ्यायचे आहे फुलवरती लावण्यासाठी. त्याने अजून ब्लाऊजला लुक येत आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथे असं रब करून घ्यायचं आहे जेणेकरून शिलाई निघणार नाही. साईडचा कपडा कट करून घ्यायचा आहे. आणि या लटकनला पलटी मारून घ्यायची आहे. जो जी शिलाई आहे ती आतमध्ये दाबून घ्यायची आहे आणि सरळ कपडा वरती करून घ्यायचा आहे. आपले लटकन इथे तयार झालेले आहे आणि हे आपल्याला आता फुलावरती व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला फुलावरती हे लटकन लावून घ्यायचे आहे आणि शिलाई मारून याला रफ करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सटकणार नाही किंवा निघणार नाही. त्यासाठी आपल्याला याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. व्यवस्थित आपले दोरीचं फूल असं तयार झालं पाहिजे. आणि हळूवारपणे आपल्याला हे दाबाखाली घेऊन आणि याला रब करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने.
एकदम मजबूत झालेलं आहे आपलं हे काम. आता हे लटकन सटकणार नाही आता किंवा निघणार नाही. अशा पद्धतीने धागे आपले व्यवस्थित फिनिशिंगमध्ये कट करून घ्यायचे आहे. आणि बघा आपल्याला आता इथं सुद्धा फुलाला स्टिच करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ते छान पद्धतीने आपल्याला स्टिच करायचं आहे. आता याच्यावर सुद्धा अशी शिलाई मारून घ्यायची आहे. इथे रब करून घेतलेला आहे मी आणि हळूवार आपल्याला हा कपडा बाहेर काढायचा आहे. लटकन सुद्धा व्यवस्थित इथे दाबून घ्यायचे आहे आणि जो साईडचा धागा आहे तो कट करून घ्यायचा. अशा पद्धतीने बघा खूप छान असं आपलं ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. छान असे जे धागे दिसत आहे ते आपल्याला कट करून घ्यायचे आहे. आणि हे बघा मी इथे एक बटन सुद्धा याला यूज केलेला आहे आणि खूप सुंदर अशी आपली ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे मैत्रिणींनो. आणि ह्या ब्लाऊजची शिलाई मी किती घेतलेली आहे तुम्हाला सांगते. ह्या ब्लाऊजची शिलाई मी अडीचशे रुपये घेतलेली आहे. तर कसा वाटला ब्लाऊज नक्कीच कमेंट करून सांगा मैत्रिणींनो. अशा पद्धतीने या ब्लाऊजचा लुक आलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा मैत्रिणींनो. तर चला आपल्या नवीन डिझाईनची तयारी आपण आता उद्या करत आहोत. श्री स्वामी समर्थ.